या बॅग आहेत ना 1600 रुपयाला आहे. अरे हे पण 1600 रुपये. अच्छा, हे 700 कितने का आहे?
ये पूरा
अच्छा, हे पण 500 रुपयाला आहे.
500.
500. हे बघा, हे 500वाले मी तुम्हाला. हे पण ट्राउझरच आहे. साईज आहे 40 आहे, 38 आहे. ही छोटी जीन्स आहे, ही मोठी आहे. 350 रुपयाला शर्ट्स आहे. हा असा जॅकेट आहे. कुर्ती आहे तिकडे 400-400 रुपयाला आहे. मस्त लॉंग कुर्ती आहे. अच्छा, 500 रुपयाला टावेल आहे. हा बघा, हा सूट आहे 2000 रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी मुंबई बिगेस्ट सेलला आणि हा सेल चालू आहे घाटकोपर ईस्टला. तुम्ही उतरलात ना तर 90 फीट रोडला आहे ना स्वामीनारायण मंदिर आहे, त्याच्याच बाजूला आहे ना लॅव्हेंडर बो हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या ग्राउंड फ्लोअरला चालू आहे. शेवटची तारीख आहे 6 मे 2024 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी बॅनर दाखवतो. आणि हा बघा, हा आहे ना 90 फीट रोड आहे आणि इकडे बाजूलाच आहे ना स्वामीनारायण मंदिर आहे आणि बरोबर त्याच्या बाजूला आहे ना बघा लॅव्हेंडर बो आहे ना हा हॉटेल आहे आणि त्याच्या ग्राउंड फ्लोअरलाच आहे. तर चला आता आपण आज जाऊया. तर बघा मित्रांनो, हे असा हा सेल आहे आणि ही गर्दी बघता ते तुम्ही. हे बघा, आणि हा पूर्ण आहे ना AC hall आहे. तर सगळ्यात पहिले आहे ना आपण इकडे बघा बॅग बघतोय. या बॅग आहेत ना 1600 रुपयाला आहे ना, 1600 आहे ना हे. हे बघा, पण 1600 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर आहे बघा, हे 3 कलर आहे. हे पण 1600 रुपयाला आहे. छान आहे. हे बघा, 1, 2 आणि 3, हे 3 कलर आहे 1600 मध्ये. आणि हे कितीला आहे ते?
900.
हे 900 वाले आहेत ना. हे बघा, हे 900 वाले आहेत. ही मधली रो आहे, ही 900 वाली आहे बघा.
700 पीछे देखो
हे बघा, हे 900 वाले आहेत. आणि हे कितीला आहे दादा?
700 है।
अच्छा, हे 700.
ये नहीं, ये पूरा 900 है, ये 700 फर्स्ट लाइन।
अच्छा, ही 2 लाईन आहे, ती 900 वाले आहेत.
ये क्वालिटी लेके जाओ,
हे बघा,
बहुत प्रीमियम आइटम है
कितने का आहे?
900-900।
अच्छा, 900. छान आहे, ही मस्त आहे.
क्वालिटी तुम हाथ में उठा के देखोगे तो मालूम पड़ेगा।
अच्छा, हे बघा, सुंदर बॅग आहे, 900 रुपयाला. आणि 700 वाले कुठे हे आहेत ना 700 वाले?
700 वो लाइन है, ये 700 पूरा पूरा 700 वाला।
अच्छा, हे बघा, आणि हे 700 रुपयाचे आहेत. हे बघा, हे मोठे मोठे बॅग आहेत, हे 700-700 रुपयाला आहे इकडे. हे बघा, हे जे तुम्ही बघता ते ना, हे 700 रुपयाची रेंज आहे. हे बघा. आणि ही फर्स्ट रो, ही फर्स्ट रो दादा, हा दादा फर्स्ट रो. अच्छा, हे 700 आहे ना. हे बघा, हे 700 वाले. हे बघा, हे 700 वाले आहेत. छान बॅगेचं कलेक्शन मस्त आहे. आणि इकडे कितीला आहेत?
ये 500 और बाकी सब 300.
अच्छा, हे 500 वाले आहेत काय? हे बघा, हे 500 वाले आहेत.
हे कितीला आहे? अच्छा, हे पण 500 रुपयाला आहे. हे पण 500 रुपयाला आहे. आणि इकडे हे कितीला आहेत? हे कितीला आहे? अच्छा, 300 रुपयाला आहेत का हे? ओके, बघा हे 300 300 वाले. हे बघा, इकडे हे जे बॅग बघतात ते 300 वाले. बघा ही पण मस्त आहे 700 वाली. आपण कपड्यांचं आहे ना थोड्या वेळाने बघूया, पण आता पहिले इकडे नाही बघा ही चप्पल बघूया.
ये ना मला जरा एक शर्ट आणि पॅन्ट बघ ना जरा.
हे बघा हे कितीला आहेत? ब्रँडेड फुटवेअर 500 आणि 700 दोन प्राईजमध्ये. ही कितीला आहे ब्लॅकवाली?
500.
500. आणि 700 वाले कोणते आहेत?
700.
अच्छा, हे आहेत का हिलवाले? हे 700ला आहे. अच्छा, हे पण 700ला आहे. हे बघा हे पण 700ला आहे. हे पण 700 ना?
700.
अच्छा, आणि 500 हे आहे ना इकडचे? अच्छा, हे बघा हे पण 500ला आहे. हे बघा हे 500वाले मी तुम्हाला दाखवतो आता. छान कलेक्शन आहे. बघा, हे 500वाले आहेत आणि तिकडे शूज आहेत ते 600वाले आहेत. तर आपण शूज बघूया. हे बघा हे शूज आहेत इकडे 600वाले, मिक्स साईज आहे याच्यामध्ये. हे बघा यातले कोणतेही शूज घ्या मिक्स साईजमध्ये 600 रुपयाला आहे. आता आपण कपडे बघूया. कपडे आता मला असं वाटतं आपण इकडून स्टार्ट करूया. हे बघा हे ट्रॅक पॅन्ट आहे ना हे? अच्छा, हे ट्रॅक पॅन्ट आहे. हे बघा 600 आणि 1100 दोन प्राईजमध्ये. हे सगळं ट्रॅक पॅन्ट आहे. आणि हा बघा इकडे ट्राउझर आहे. हे बघा साईज आहे 40, 42, 44, 46, 48, साईज आहे 38. एक घेतली तर 750ला आणि दोन घेतले तर 1400 रुपयाला. हे ट्राउझर आहे तिकडे. हे बघा हे ट्राउझर आहे, साईज पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. इकडे पण हे बघा हे पण ट्राउझरच आहे.
38 आहे, 38 आणि 40 आहे, दोन्ही बघून घेतले बघ.
हे पण ट्राउझरच आहे. साईज आहे 40 आहे, 38 आहे. 800 रुपयाला एक आहे, दोन घेतले तर 1500 रुपयाला आहे. सगळे कलर आहेत.
परत 44 आहे.
अच्छा, हे बघा ह्या ट्राउझर आहेत कॉटनमध्ये आहेत. आणि इकडे पण आपण बघतोय, हे बघा इथं पण आहे कार्गो आहे ते. हे बघा कार्गो आहे, साईज आहे, मिक्स आहे. एक घेतली तर 1500 रुपयाला आहे. हे बघा हे कार्गो आहेत, पण याला खाली आहे ना ग्रीप नाही आहे कार्गोला. तर काही कार्गोला आपल्या मला वाटतं ग्रीप असेल, नाही ग्रीपवाले नाही येते खाली, पण कार्गो छान आहेत. हे बघा, सगळे कार्गो आहेत इकडे.
इरफान भाई पानी की बोतल लो.
हे कार्गो आहेत. आणि इकडे काय हे जीन्स आहेत. अच्छा हे बघा हे किटचे आहेत, लहान मुलांचे जीन्स आहेत, ब्रँडेड जीन्स आहे. एक पीस घेतले तर 400 रुपयाला. हे जीन्स आहेत इकडे लहान मुलांचे. अच्छा ह्याच्यात पण मिक्स साईज आहे. ही बघा ही छोटी जीन्स आहे, ही मोठी आहे, म्हणजे मिक्स साईज आहे याच्यामध्ये पण. आणि इकडे हे काय आहे, शर्ट्स आहेत. अच्छा लहान मुलांचे शर्ट्स आहेत, 350 रुपयाला एक पीस आहे. हे शर्ट आहे, हे बघा, हे 350 रुपयाला शर्ट्स आहे. आणि इकडे काय आहे, टी शर्ट आहे काय, कितीला आहे? अच्छा 200. अच्छा टी शर्ट आहे 200ला आणि ट्रॅक आहे 250 रुपयाला. ट्रॅक दाखव. अच्छा ही बघा ही ट्रॅक, ही 250ला ट्रॅक आहे. आणि टी शर्ट घेतले तर 200ला आहे. हे बघा, हे पण जीन्सच आहे, हे 400 रुपयाला जीन्स आहेत. या हे लहान मुलांचे जीन्स आहेत, हे 400ला आहे. इकडे हे लेडीज जीन्स आहेत, 28ची साईज आहे आणि 30ची साईज आहे, 500 रुपयाला आहे. सगळ्या लेडीजच्या जीन्स आहेत इकडे. इकडे काय आहे, ब्रँडेड लेडीज, अच्छा स्वीट टी शर्ट आहे, 500 रुपयाला एक आहे. यात पण मिक्स साईज आहे, एल साईज आहे, छान आहे. हे बघा हे समोर आहे जॅकेट आहे, 600 रुपयाला एक आहे. जीन्समध्ये जॅकेट आहे. बघा, हा असा जॅकेट आहे, हा बघा रेडमध्ये हे जॅकेट आहे, 600 रुपयाला एक आहे. अच्छा इकडे मॅक्सी आहे, 500ला एक. अच्छा हे बघा हे 500 रुपयाला एक मॅक्सी आहे.
हे बघा, 500-500 रुपयाला मॅक्सी इकडे. हे बघा, ही कुर्ती आहे. हे बघा, हे कुर्ती आहे. कुर्तीची काय प्राइस आहे इकडे? क्या प्राइस है इसका? क्या? अच्छा, 400 रुपयाला आहेत का? हे बघा, ही कुर्ती आहे तिकडे 400-400 रुपयाला आहे. अच्छा, आणि इकडे पण आहे बघा, ही कुर्ती आहेत. हे बघा, इकडे पण 400 रुपयाला कुर्ती आहेत. तर ना कसं आहे माहिती का, आपल्याला दाखवायला कोण नाही, आपण आहे ना स्वतःहून बघायचं इकडे. त्यामुळे व्हिडिओमध्ये आहे ना मला जेवढं दाखवता येतं तेवढं मी दाखवतोय. हे बघा, ही कुर्ती छान आहे, मस्त लॉंग कुर्ती आहे, 400 रुपयाला आहे. हे बघा, इकडे काय आहे, लेडीज टॉप आहेत. अच्छा, हे 350 रुपयाला एक आहे. अच्छा, हे सगळे लेडीज टॉप आहेत. हा व्हाईटवाला पण छान आहे, 350 रुपयाला आहे. आणि इकडे बघा लेडीज टॉप आहे, ते पण 350 रुपयाला आहे. हा बघा, हा पण छान आहे. हे सगळे लेडीज टॉप आहे, 350 रुपयाला आहे. आणि इकडे बघा, हे बघू शकतो आपण, इकडे बेडशीट आहे, 1250 रुपयाला एक सेट आहे आणि 2200 रुपयाला दोन सेट आहे. ही कवर आहे वाटतं उशीचे. आणि इकडे बघा बेडशीट आहे, क्वीन साईज आहे, 600 रुपयाला एक आहे, 1000 रुपयाला दोन आहे. ठीक आहे इसमें.
1200 रुपये बेडशीट।
अच्छा, 1200 रुपयाला. अच्छा, बेडशीट आहे ना दो.
हाँ, बेडशीट और रबड़ वाला वो भी है।
अच्छा, रबरवाला कवर पण आहे, म्हणजे पूर्ण सेट आहे, 1200 रुपयाला आहे. आणि काय आहे हे, काय आहे?
रजाई।
अच्छा, रजाई है. कितने का है रजाई?
ये 800 रुपये का है।
800 रुपयाला रजाई है. और टावेल कितने का है?
ये टुआल 500।
अच्छा, 500 रुपयाला टावेल है. ये ब्लू में क्या है?
वही है, रजाई है ये।
रजाई है ना? अच्छा, कितने का वो रजाई?
वही भी 500-800।
800. अच्छा, आणि हे बघा टॉवेल नॅपकिन आहे, 150 रुपयाला एक आणि 500 रुपयाला 4 पीस.
नपकिन इधर है।
100 रुपये का चार.
अच्छा, 100 रुपयाला 4 नॅपकिन.
हाँ, एक है ना.
किधर आहे हो? अच्छा, हेच आहे का ते? हे 100 का 4 आहे?
हाँ.
अच्छा, आणि इकडे हा बघा ब्लेझर आहे ते 1000 रुपयाला ब्लेझर आहे, 1000 रुपयाला ब्लेझर आहे. हा बघा, हा सूट आहे 2000 रुपयाला आहे. अच्छा, पूर्ण सूट आहे 2000 रुपयाला. पॅन्ट पण आहे मला वाटतं, हे बघा आतमध्ये पॅन्ट पण आहे. त्यांना दाखवायलाच कोण नाही. हा सूट आहे. आणि हा बघा, हा 2000 रुपयाला शेरवानी आहे. हे बघा, हे 2000 रुपयाला शेरवानी आहेत. आणि हे सूट आहे 2000 रुपयाला. आणि इकडे फक्त ब्लेझर आहे 1000 रुपयाला. हे बघा, जीन्स आहे, 30ची साईज आहे, 1000 रुपयाला आहे. हे बघा, ही 30ची साईज आहे, 1000 रुपयाला जीन्स आहे. इकडे हे बघा, हे शर्ट्स आहेत, एक पीस 750 रुपयाला, दोन घेतले तर 1400 रुपयाला. इकडे हे शर्ट्सचं सेक्शन आहे. शर्ट्स आहे बघा, आपण बघूया, छान छान शर्ट आहे, डेनिम मध्ये शर्ट आहे, लाइनिंग वाला आहे. हे बघा, इकडे पण हा शर्ट्सच आहे, एक पीस 750, दोन घेतले तर 1400 रुपयाला. छान शर्ट आहे. आपण मस्त आहे फुलांचा. दोन 1400ला आहे.
तो साईजला वाटलेलाच नव्हता मोठा मला.
आणि इकडे पण आहे बघा, सेम प्राइस आहे पण XXL आहे. एक पीस 750, दोन घेतले 1400 रुपयाला. हे सगळे XXL आहे. साईज मध्ये यांनी काढून ठेवलेले आहेत. हे बघा,
एक्सेल ना, स्लिम फिटिंग वाला आहे ना.
हे XXL मध्ये आहेत.
कपडा कसा आहे ते बघतो.
XXL मध्ये आहेत. आणि इकडे हे शर्ट्स आहेत, हे बघा, XL XXL आहे. एक पीस 800, दोन घेतले तर 1500 रुपयाला आहे.
ठीक है.
हे दोन घेतले तर 1500 रुपयाला आहे.
दोन घेतले तर 1500ला इकडे. आणि हे बघा, ही बिग साईज आहे, बिग साईज शर्ट्स आहे, 800 रुपयाला एक आहे. छान आहे हा, कुर्ता टाईप शर्ट आहे, 800 रुपयाला आहे. हे सगळे 800वाले शर्ट आहे. हे पण चेक्समध्ये मस्त आहे. बघा, इकडे पण पॅन्टच आहेत. हे पण हे बघा, 32ची साईज आहे. हे बघा, 30 आणि 32ची साईज 750ला एक, 1400ला दोन. हे बघा, हे 1400ला दोन आहे. इकडे बघा, ही जीन्स आहे, 36ची साईज आहे ही. हे बघा, दोन घेतले तर 1400ला आणि एक 750ला. हे पण समोर आहे. हा, ही बघा, ही कार्गो बघा. हा, ही कार्गो मस्त आहे. बापरे, 38 आणि 40ची साईज आहे, 750 रुपयाला एक आहे. दोन घेतले तर 1400 रुपयाला आहे. ही बघा, ही एक मला आवडली. याला ग्रीप आहे. मला अशी ग्रीपवाली खूप आवडते हा कार्गो. पण याच्यामध्ये मला वाटतं ना, ही 38ची साईज आहे, पण हा नंतर रबर लूज झाला तर मग काय करायचं? शे, 38ची साईज आहे, मोठी साईज आहे ही. छान कार्गो आहे. हा बघा, हे जीन्स 1400ला दोन आहे तिकडे, सिंगल 750 रुपयाला आहे. पण साईज 38-40 आहे याच्यात. हा पण तोच आहे, पण ही साईज किती आहे? पण 38चीच आहे. हे बघा, हा ब्रँडेड जॅकेट आहे, XXL size आहे, तर 1000 रुपयाला आहे. हे 1000 रुपयाला आहे. अच्छा, हे 1000 रुपयाला आहेत. आणि इकडे हे बघा, हा पण जॅकेट मस्त आहे, हा पण 1000 रुपयालाच आहे. आतमध्ये बघा, हा डेनिममध्ये आहे, पण 1000 रुपयाला आहे. आणि इकडे काय 500 रुपयाला आहे. अच्छा, शॉर्ट्स आहेत. हे बघा, हे शॉर्ट्स आहेत 500-500 रुपयाला. हे बघा, हे 500 रुपयाला शॉर्ट्स आहेत. आणि इकडे काय आहे, हुडीज आहेत. अच्छा, साईज आहे XL XXL, एक पीस 750 रुपयाला. हे हुडीज आहेत.
हे बघा, हे हुडीज आहेत. इकडे काय हे? अच्छा, हे बघा, टी शर्ट चांगली आहे. काय प्राइस आहे टी शर्टची? छान टी शर्ट आहे.
तुम्हाला बोलेन तुम्ही घ्या तुम्ही.
पण मस्त आहे. हे 150 रुपयाला सँडो आहे तिकडे, 150-150 रुपयाला. हे 900 रुपयाला आहे शर्ट आहे, 900 रुपयाला आहे. तर हे बघा मित्रांनो, आता ही गर्दी तुम्ही बघतात आहे. हे बघा, या साईडला टी शर्ट आहे. या टी शर्ट कितीला आहे?
कोणाला?
एक मिनिट. हे बघा, हे टी शर्ट आहे XL आणि XXL मध्ये 500 रुपयाला टी शर्ट आहे. हे 500 रुपयाला आहे. इकडे L size आहे, हे पण टी शर्टच आहेत, 500 रुपयाला आहे या L साईजमध्ये आहे. आणि M size पण टी शर्ट आहे, त्या पण 500 रुपयालाच आहे. हे बघा, ही गर्दी बघा किती आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.